उद्धव सेनेचे स्टार प्रचारक शरद कोळी यांनी केलेल्या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी खंडणीखोर म्हणत जोरदार टीका केली आहे.
काही दिवसांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी महाराष्ट्राचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी मला ठार मारण्याची धमकी दिली आहे आणि याबद्दल मी पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली असून माझ्या जीवाला दत्तात्रय भरणे यांच्याकडून धोका आहे असं म्हटलं होतं.
म्हणजे परिस्थिती तुम्हाला कळली पाहिजे. मला भरणे मामाचं नाव सांगून मला 3 दिवस 31, 1 आणि 3 तारखेपर्यंत सोलापुरात येऊ नका, भरणे मामानी मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, षडयंत्र रचलेलं आहे, त्यासाठी तुम्ही कुठल्याही पद्धतीत तुम्ही इकडे येऊ नका, तुमच्या जीवाला धोका आहे असं मला त्यांनी फोन केला आणि फोन कट केला. मी ही करत असताना मी नंतर सदर बाजार पोलीस स्टेशनला जाऊन NC दाखल केलेली आहे. परंतु आपल्या माध्यमातून पोलीस यंत्रणेला माझी मागणी आहे, इथले पोलीस कमिशनर साहेब असतील, SP साहेब असतील, यापूर्वी मला जीव मारण्याचे कट रचण्यात आलेला आहे. मी 26 तारखेला 26/12/2025 रोजी या जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्याकडे लेखी तक्रारी दिलेली आहे की मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, त्याच्यामध्ये काय अधिकारी सामील आहेत, वाळू माफिया.
यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी शरद कोळीला कोण ओळखतोय, तो एक खंडणीखोर आहे आणि त्याच्याकडं 1 कोटीच्या गाड्या कशा आल्या, अंगावर 1.5 किलो सोनं कसं आलं, शरद कोळी हा लबाड लांडगा म्हणून सोलापूर शहरात प्रसिद्ध आहे असं म्हणत शरद कोळी यांच्यावर जोरदार टीका केली.
शरद कोळीला अक्कल नावाचं बक्कल नाहीये, म्हणूनच त्याच्या चेहऱ्यावर आणि त्याच्या जिभेवर टक्कल पडल्याची बाब हा संपूर्ण महाराष्ट्राला दिसत आहे. माझी सन्माननीय सोलापूर जिल्ह्याचे SPना विनंती आहे की शरद कोळींनी ज्या पद्धतीने वक्तव्य करत असताना सन्माननीय दत्तात्रय मामा भरणेवर आरोप करत असताना त्यांनी तो मोबाईल नंबर सांगितलेला आहे, त्या मोबाईल नंबरची देखील चौकशी केली गेली पाहिजे. कारण की लवाड गोष्टी घडवण्यामध्ये शरद कोळीचा हात कोणीही पकडू शकत नाही, हे परमसत्य आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज त्याच्याकडे समजा 1 कोटी रुपयाची गाडी येत असेल, अंगावर किलो किलो 1.5 किलो सोनं येत असेल, अनेक ग्रामीण भागामध्ये शेती असेल, जमिनी घेण्याचा प्रकार त्याच्या माध्यमातून होतोय. हा काय अलिबाबाचा मुलगा आहे का? हा 420चा मुलगा आहे. अलिबाबाचा म्हणण्यापेक्षा हा 420 आहे. अशासारख्या 420च्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे. कारण की तुम्हाला महत्त्वाची बाब मी सांगू इच्छितो, शरद कोळी त्याच्या गाडीच्या बाजूनी एखादा ओसाचा ट्रॅक्टर जरी गेला आणि त्या ट्रॅक्टरमध्ये ओसाचं माप देखील जास्त असलं, तो ओसाचा ट्रॅक्टर थांबून त्या ठिकाणी ओसाची ट्रॅक्टरची देखील तोडी करणारा हा एक लबाड लांडगा हा कोळी आहे. म्हणून माझी सन्माननीय ह्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील किंवा ह्या सोलापूर जिल्ह्याचे SP असतील, ह्याच्या कोणत्याही गोष्टीकडे दखलंदाज न देता त्याच्याकडे एक खंडणीखोर म्हणून बघितलं गेलं पाहिजे, असाच प्रशासनाचा देखील आता भ्रम झालेला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये असे लबाड लांडगे नक्कीच जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.